जैसलमेरचं रिसॉर्टचं इंग्लिश टॉयलेट, पाणी जायची सोय बघू शकता किती छान आहे. तर तुम्ही नक्की जावा आणि बघा असली घाण सर्विस. आले असा फिरवलं, गांड मारतात हे लोक, बेंचत लोक गांड मारतात गांड. उंटाची फ्री सवारी बोले पॅकेज मध्ये यांच्या आईचा पुच्चा यांच्या. तर तुम्ही बघू शकता Jaisalmer, Jaisalmer एंट्री मारली आत्ताच आम्ही जैसलमेर मध्ये.
आम्ही आलोय Jaisalmer.
स्वागत आहे तुमच्या माझ्या ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये. तर आम्ही चाललोय आता जैसलमेर. जैसलमेरचा ब्लॉग सेपरेट पोस्ट करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एन्जॉय काय काय करणार आहे झाटोपट सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत बघा. आलो रेगिस्तान, रेगिस्तानला रेगिस्तानला पोहोचलो. या, या, रेगिस्तानला पोहोचलो. या वा.
यायला किंमत नाही, हिंमत लागते, हिंमत.
रेगिस्तान, रेगिस्तान.
पासवर्ड, इसका पासवर्ड क्या है?
विलेज डेझर्टला पंधरा तिकीट बुक केले, पेमेंट करतोय माझा भाऊ. <laughs> नात करते काय आवाज लागतोय पुण्यातनं. स्कॅनर पेमेंट कसा डायरेक्ट वीस हजार रुपये. म्हणजे भाऊनी थोडे मी थोडे दिले, पेमेंट भाऊ करतोय.
फेल झालं.
तर welcome to my channel public, तुमचं स्वागत आहे. आम्ही आलोय जैसलमेर मध्ये रिसॉर्टला. तुम्ही बघू शकता नाही का, पहिले मोठा आहे विषय. संध्याकाळी मजमा आहे संध्याकाळी. तर आता आम्ही चाललोय जीप राईडला नाही का,
बघ ना तुला थार मध्ये तुला आम्ही ड्रिप ड्रिप मारणार.
जिप्सी राईड. आता तुम
माती.
एन्जॉय एन्जॉय. जिप्सी कशी आहे जिप्सी?
हमारा
तर आम्ही बसलोय जिप्सी मध्ये. वाळवंट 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 रेगिस्तान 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 आणि सोंटा. तर आम्ही जिप्सी मधनं उतरलोय, आमची गँग. आता गँग बँग बँग विषय आता उंटावरचा.
शिकोरा इकडे बघ.
ए शिकोऱ्या, तुझा पार्टनर, तुझ्या पार्टनरला. ए आपल्या, ए आपल्या, ए तुझ्या पार्टनर.
तर welcome to my channel public. Main राडा सगळं किरकिरी इथून चालू झाली उंटावरून. इथपर्यंत आम्ही खुश होतो. मग जसं आम्ही उंटावर बसायला आलो भाई, इकडून मेन स्कॅम चालू झाला. आम्हाला काही झाटं माहिती नव्हतं, आम्ही खुश. आम्ही म्हटलं उंटावर आता फिरूया. मग उंटावर आम्ही सगळे बसलो, म्हटलं एन्जॉय करावं. युहू! युहू! नुसतं गाड्या येत राहतात, नुसतं गाड्या येतात. चलो पब्लिक, नुसतं मोबाईल काढते ते मोबाईल. उंटाची फ्री सवारी तिकडनं घेऊन आले, असा फिरवलं. गांड मारतात हे लोक, बेंचत लोक गांड मारतात गांड. उंटाची फ्री सवारी बोले पॅकेज मध्ये, यांच्या आईचा पुच्चा यांच्या.
ले भाई, अरे भाई ए पकड.
तुम्हाला तर माहिती आहे पब्लिक नाही का, म्हणजे तुमच्या भावाला पचत नाही बाहेरच्या काही गोष्टी. तर स्वागत आहे. स्वतःची गांड मारून घ्यायचं असेल तर जैसलमेरला जावा तुम्ही. तर बघू शकता असं असतं जैसलमेरमध्ये रिसॉर्ट. रिसॉर्टमध्ये हे जे बाकीला बाजूला घरं दिसते ते एक नंबरचे चुत्या घरं आहेत, त्याच्यामध्ये नाही संडास नाही आहे, आंघोळीला गरम पाणी काहीच नाही सुविधा. हगाय बसलं तर आजूबाजूनी सगळं खुल्लं हवा येते एकदम घाण.
तर पब्लिक
आम्ही फायनली नाही का एकदम आवरलंय, एकदम मस्त मध्ये आलोय शेवटी डेझॉर्टला. तुम्ही बघू शकता इथं डान्स होणार आहे बोले संध्याकाळी. एक गाद्या टाकल्यात, गाद्यांमधनं असला घाण वास येतोय, त्याच्यावरच चालतायत, त्याच्यावरच बसतायत, थुकतायत संध्याकाळी पिऊन. हा नाश्ता आहे बोले त्यांचा स्पेशल नाश्ता, त्यांच्या आईचा पुच्चा. तर आम्ही चौदा जणांनी एवढे पैसे दिले ते आणि नाश्ता आम्हाला असला घाण दिलाय. आणि हा येड्या बुल्ल्याचा बाबा ह्यो काहीतरी टाळ्या वाजवायला लागलाय आणि बाजूला बसलेली तर महान येड्या बुल्ल्याची, त्यांनी पण लगेच टाळ्या वाजवायला लागले. त्यांच्यातलेच काही दहा बारा लोक बसले होते, त्यांचा कार्यक्रम झाले की टाळ्या वाजवायचे, त्यांना बघून चुत्या बुल्ल्याचे सगळेजण टाळ्या वाजवायचे. गर्दी नाही, लावडा नाही, डोंगरी खेळवाला तुम्ही बघू शकता नाही का, हे आपल्या वस्तीत पण होतं असलं डोंगरी खेळ. ह्याला पंचवीसशे तीन हजाराचं पॅकेज देते त्यांनी. गाण मारायला लागलेत भाई आपल्या लोकांनी. इकडे जाऊ नये एवढं माझं नाही का, मी तुम्हाला प्रेमाने सांगतो, जाऊ नका. लूट मारी नुसतं काहीच नाही. बघा तो वाजवतोय टाकटूक टाकटूक धाडधूड धाडधूड आणि झालं, काही डान्स बिन्स काही नाही होत. तर आता हा व्हिडिओ बघून तर तुम्हाला शंभर टक्का वाटला असं डोंगरी खेळ आहे की नाहीये. तर आम्ही महाराष्ट्रावरनं जैसलमेरला डोंगरी खेळ बघायला आलोय. तुम्ही बघू शकता किती चुत्या ठरलोय आम्ही. तर नाही का तुम्ही चुत्या बनवू नका, आपल्या Maharashtraतच राहावा. Maharashtraत भरपूर जागा आहे फिरण्यासाठी, तिकडेच फिरा. आम्ही इकडे बनून येडे झाले, तुम्ही येडे बनवू नका. आता तुम्ही बघू शकता हे डोंगरी खेळ आपल्या वस्तीत म्हणजे आपल्या इलाक्यात कितीतरी वर्षापासून बनतंय आणि इथं पण हेच चालू आहे. हे बघण्यासाठी एवढ्या लांब लांबून लोक येते. सगळं सोशल मीडियावर चुत्यापणा, हे आग लावलं त्यांनी पेट्रोल तोंडात टाकून, हे सगळं आम्हाला लहानपणीपासूनच माहिती आहे.
उगं टाइम वेस्ट. हा चुत्या आहे की ह्यो आम्हाला चुत्या समजतोय काय कळाना नाही. उगाचच टाइम वेस्ट भाई. त्या पोरी अजून नाचायला नाही आल्या. त्यांनी शेवटी आल्या आणि काय घराघरा नुसतं लेहंगाच फिरवत होते. यांना स्टेप डान्स बिन्स काहीच येत नाही. काय झालं, एक राऊंड करणार, लेहंगा फिरवणार, बसणार, एवढंच त्यांना माहिती. डान्स वगैरे यांना काहीच येत नाही. एक नंबरचे भोंडे लोक जमा करून ठेवलेत. तोंडावर किलोभर मेकअप, हात बित काळे. त्यांना बघून त्यांचा डान्स बघायची इच्छा बी नव्हती होत. ए भाई, डोंगरी खेळवाले आले आता. यांनी बघा डोंगरी खेळ कसा आहे, नुसतं फुगा जागा मगा मला बघा.